श्री स्वामी समर्थ मित्रांनो, नमस्कार. आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट सांगणार आहे. आपण सगळेच जप करतो, नामस्मरण करतो, पण बरेच वेळा मंत्र जाप करताना काही लहान लहान चुका आपल्या नकळत घडतात आणि त्या चुका झाल्या की जपाचं पूर्ण फळ मिळत नाही. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. मित्रांनो, मंत्रजाप म्हणजे फक्त मणी सरकवणे नाही. जप म्हणजे मनाला लावलेली साधना. जप म्हणजे देवाशी जोडलेली एक पवित्र नाळ. त्या नाळीतच जर काही चूक झाली तर त्याचा थेट परिणाम साधनेवर होतो. बरंच लोकांना वाटतं की मंत्रजाप कुठेही करा, कधीही करा, पण शास्त्र असं सांगतं, मंत्रजाप शुद्ध मनाने, योग्य पद्धतीने, योग्य वेळेत केला तरच तो फुलतो. मंत्रजाप करताना सर्वात पहिली चूक, कधीही बाथरूममध्ये, शौचालयात, अस्वच्छ ठिकाणी नामस्मरण करू नये. हे अनेक लोक चुकून करतात, पण या ठिकाणी अशुद्धता असल्यामुळे देवतेचे नाव उच्चारणे वर्ज्य मानले आहे. मग काही जण म्हणतात, मी मनात म्हणतो, त्यात काय चूक? पण शास्त्र सांगतं, देवाचं स्मरण शुद्ध जागी, शुद्ध मनानेच करावं. मंत्रजाप करताना माळ कशी धारण करावी? मंत्रजाप करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माळ कोणालाही दिसू देऊ नका. माळ लपूनच जाप करावा. मंत्रजाप करताना डोक्यावर ओढणी, रुमाल किंवा पातळ वस्त्र असणं उत्तम. यामुळे जपाची ऊर्जा बाहेर न जाता आपल्यातच टिकून राहते. मंत्रजाप माळ कपाळाला लावायची, मग प्रथम डाव्या डोळ्याला, त्यानंतर उजव्या डोळ्याला स्पर्श करायचा. असं केल्याने जपाची ऊर्जा आपल्या नेत्रातून शरीरात प्रवेश करते असं मानलं जातं. माळ कोणत्या हातात धरावी? डाव्या हाताने माळेला स्पर्श करायचा नाही. मंत्रजाप उजव्या हाताने करावा आणि शक्य असल्यास गोमुखी वापरावी. यामुळे ना माळेचे मणी दिसतात ना कोणाला जप समजतो. मंत्रजाप पूर्ण गुप्त असावा. म्हणूनच संतांनी नेहमी सांगितले आहे, जप जितका गुप्त तितका प्रभावी. मंत्रजाप कोणता बोट वापरायचा? शास्त्रांनुसार प्रत्येक बोटाचा वेगळा परिणाम असतो. अंगठाने जप मोक्षप्राप्ती, तर्जनीने जप शत्रुनाश, मध्यमेने जप धनप्राप्ती, अनामिकेने जप शांतता, करंगळीने जप सौंदर्य आकर्षण. पण सर्वसामान्य लोकांसाठी सर्वोत्तम पद्धत म्हणजे मधल्या बोटाच्या पेरावर मणी ठेवून अंगठ्याने मागे ओढत जप करणे. हीच सर्वोत्तम योगमार्ग पद्धत आहे. माळ कशी असावी? माळ 108 मण्यांची असावी. मध्यभागी एक मोठा मणी मेरू. जप करताना मेरू ओलांडायचा नाही. जप संपला की उलट क्रमाने परत यायचं. माळ ताम्हणात, डबीमध्ये, पिशवीत किंवा देवाच्या आसनाजवळ ठेवावी. कधीही उघड्यावर, जमिनीवर किंवा भिंतीला टांगून ठेवू नये. जपमाळ कधीही कोणाला द्यायची नाही. जपमाळ अगदी आपल्यासारखीच असते मित्रांनो. जप करताना ज्या ऊर्जेचा निर्माण होतो ती ऊर्जा माळेत साठत असते. म्हणूनच माळ मुलांच्या हाती, इतरांच्या हाती लागू देऊ नका. जपमाळेचं पावित्र्य टिकवलं तरच जपाचं फळ मिळतं.
जप कधी आणि कुठे करावा? सकाळी ब्रह्ममुहूर्त हा सर्वोत्तम काळ आहे, पण जप कुठेही करू शकता. फक्त मन स्वच्छ असलं पाहिजे, जागा शांत असली पाहिजे. काम करताना, चालताना, झोपताना, उठताना मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. नामस्मरणाला कोणतीही वेळ वाईट नसते. जपमाळेचे प्रकार आणि त्याचे उपयोग. रुद्राक्षमाळ शिवमंत्र महामृत्युंजय. तुळसमाळ विष्णू, राम, कृष्ण. स्फटिकमाळ लक्ष्मी, दुर्गा, सरस्वती. कमळगट्टा माळ धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी मंत्रांसाठी. प्रत्येक माळ 108 मण्यांची असते. यामागे आध्यात्मिक आणि वैज्ञानिक कारण आहे. 108 या संख्येचं रहस्य. एका मनुष्याचे दिवसभरात 21,600 श्वास होतात. त्यातील अर्धा वेळ म्हणजे 10,800 श्वास हे देवध्यानासाठी योग्य मानले जातात. त्या आधारे 108 मणी ठेवलेले आहेत. 108 म्हणजे संपूर्णता. 108 म्हणजे ब्रह्मांडाचा अंक. 108 म्हणजे देवाचा स्पंदन. बाथरूममध्ये जप का करू नये? बाथरूममध्ये राहूचा वास असल्याचं शास्त्र सांगतं. अशा ठिकाणी देवी लक्ष्मीचं नाव घेतलं तर लक्ष्मी कोपते. म्हणूनच अशुद्ध ठिकाणी जप नाही. जप करताना माळ तुटली तर? माळ तुटणे म्हणजे जपाचा एक टप्पा पूर्ण होणे. पण ते तुटलेली माळ पुन्हा वापरू नये. ती नदीत किंवा पवित्र जागी ठेवावी किंवा देवाच्या चरणी निवृत्त करावी. मंत्र जाप का करावा? मन शांत होतं, घरातील वाद मिटतात, भीती नष्ट होते, संकटे दूर होतात, आयुष्यात स्थैर्य व धनप्राप्ती होते. देवाशी जोडलेपण वाढतं, आतल्या आत एक अनोखी शक्ती जागते. देवपूजा आणि मंत्रजाप करताना कोणते आसन वापरावे त्याचे नियम. मित्रांनो, देवपूजा असो किंवा मंत्रजप, बसण्याचं आसन खूप मोठी भूमिका बजावते. कारण आसन म्हणजे फक्त बसायची जागा नाही, ते तुमची ऊर्जा, मन, एकाग्रता आणि मंत्राचा प्रभाव ठरवतं. चला तर मग अगदी सोप्या भाषेत समजूया. चांगले आसन आणि वाईट आसन. योग्य आसन कोणते? 1. कुशाचे आसन. शास्त्रात सर्वात श्रेष्ठ मानलेले आसन. कुशा म्हणजे पवित्र गवत. हे आसन देवकृपा, मानसिक शांती आणि जपाचा फळ वाढवतं. ऋषीमुनी विशेषतः कुशाच्या आसनावरच जप करतात. 2. ऊनचे आसन. ऊन म्हणजे लोकरीचे आसन. यामुळे शरीराची ऊर्जा जमिनीत मिसळत नाही. मंत्रजपासाठी खूप प्रभावी. 3. कापसाचे आसन. कापसाचं आसन मंत्रजप, ध्यान, भजनासाठी उत्तम. हलकं, शुद्ध आणि पवित्र कंपन टिकून ठेवतं. 4. कंबळीचे आसन. हिवाळ्यात सर्वात उपयोगी. ध्यान आणि जपासाठी स्थिरता वाढवते. 5. दरवलेले आसन किंवा चटई. जर काहीच नसेल तर स्वच्छ पवित्र चटईही चालते, पण थेट जमिनीवर बसून जप करणे टाळावे. यामुळे शरीरातील ऊर्जा जमिनीत जाते. 2. आसन इतरांना का देऊ नये? महत्वाचा शास्त्रीय कारण. मित्रांनो, हा मुद्दा अत्यंत गंभीर आहे. ज्या आसनावर तुम्ही रोज देवपूजा, जप, ध्यान करता, ते आसन तुमची व्यक्तिगत सकारात्मक ऊर्जा, मनाची एकाग्रता आणि तुमचा सात्विक स्पंदन शोषून घेतं.
म्हणूनच हे आसन कोणालाही बसायला देऊ नका, कारण ऊर्जा मिश्रित होते. प्रत्येक व्यक्तीची ऊर्जा वेगळी असते. कोणी नकारात्मक मनस्थितीत असेल, तणावात असेल, तर ती ऊर्जा आसनात उतरते. 2. जपाचा फळ कमी होते. तुमचा जपातून निर्माण होणारी सात्विक शक्ती दुसऱ्याला बसल्याने तुटते. 3. ती आसनाची पवित्रता कमी करते. जप पूजा ही सात्विक प्रक्रिया आहे. दुसऱ्याच्या स्पर्शाने त्याची पवित्रता कमी होते. 4. शरीरातील आध्यात्मिक ऊर्जा जमिनीत किंवा इतर व्यक्तीकडे जाते. म्हणूनच ऋषी, साधू आणि गुरु लोक त्यांचे आसन दुसऱ्याला कधीच देत नाहीत. 3. आसन वापरण्याचे नियम शास्त्रानुसार. V1. जप पूजा करण्यासाठी एक खास आसन ठेवा. तेच आसन रोज वापरा, बदलू नका. V2. आसन स्वच्छ ठेवा. धूळ, घाण किंवा ओल आलेले आसन वापरू नका. V3. आसन पवित्र ठिकाणी ठेवा. देवघर, पूजास्थान किंवा स्वच्छ कोपरा. V4. आसन इतर कोणालाही वापरू देऊ नका. हे सर्वात महत्वाचे. V5. तुटलेले किंवा फार जुने आसन बदला. ऊर्जा स्थिर राहत नाही. V6. कोणते आसन कोणत्या कारणासाठी? काम, योग्य आसन, मंत्रजप, कुशा, लोकरी. ध्यान, लोकरी, कापूस. आरती पूजा, कापूस, चटई. हिवाळ्यात पूजा, कंबळीचे. शेवटी एक छोटा पण महत्वाचा नियम. जमिनीवर थेट बसून कधीही जप करू नका. यामुळे मन अस्थिर होतं आणि मंत्राचा प्रभाव कमी होतो. मित्रांनो, जप हा आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर, सर्वात पवित्र मार्ग आहे. योग्य पद्धतीने जप केला तर आयुष्य बदलायला वेळ लागत नाही. ही माहिती तुम्हाला उपयोगी पडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त भक्तांपर्यंत ही माहिती पोहोचवा. कमेंटमध्ये आपल्या इष्ट देवतेचं नाव नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.